आज आहे वटपौर्णिमा आणि खरंच स्वामींच्या कृपेने खूप छान दिवस उजाडलेला आहे आणि खूप छान वाटते आहे. सगळ्या सुवासिनी छान नटून थटून आपल्या प्रत्येक वर्षी मी ही साडी नेसलेली होती का, ती साडी नेसलेली होती का, प्रत्येक वर्षी तिला असं वाटतं की आपण नवीन एक साडी घ्यायची आणि छान नटायचं. आणि बऱ्याचशा सुवासिनीनं पार्लरला जाऊन नट्टापट्टा करून खूप आनंदाने. आणि खरंच आज सकाळी मी ज्या वेळेला ना वडसावित्रीचं पूजनाचं सामान घ्यायला गेले मुलीला शाळेत सोडल्यावरती, तिथे अक्षरशः प्रचंड मला पुरुष लोकांचीच गर्दी दिसली. ते सगळे सामान घ्यायला आले होते. गजरे अक्षरशः 40 रुपयाला एक म्हणले. पुरुष लोक म्हणतात, अरे फक्त 40लाच काय, वर्षातनं एकदाच येतो, द्या की 4 आम्हाला. मी खरंच आश्चर्याने त्यांच्याकडे बघत राहिले. अगदी म्हणजे त्यांचा उत्साह बघून पण खूप छान वाटलं. प्रत्येक स्त्रीला हा असा भास होतो का, तुम्ही मला नक्की सांगा. ज्या वेळेला आपण वडाच्या भोवती सप्तपदी घेतो, 7 म्हणजे सप्तपदी म्हणजे 7 आपण फेरे घेतो सुताच्या गुंडीने, त्यावेळेला आपल्या लग्नाचा क्षण आठवतो का? मला तर खरंच आठवतो, दरवर्षी आठवतो. आणि खरंच खूप गोंधळ होतो प्रत्येक वेळी माझा, पण यावेळी पण तसंच झालेलं. पण खरंच मैत्रिणींनी सोसायटीमध्ये केलेली होती पूजा, पण मला ना जमिनीमध्ये आपल्याला भेटतंय ना पुरलेलं मोठं असं छान एक सुंदरसं झाड आपल्याला ते मोठं असं आशीर्वाद देणारं. त्यामुळे मी एकटीच गाडीवर चालून, कोण कोण करतं असं आपलं गाडीवरती चालून येऊन बॉटलमध्ये पाणी घ्यायचं, तांबडा घ्यायचा आणि सगळं सामान आपलं व्यवस्थित पूजेचं घेऊन मी तसं यावेळेस केलं. आणि खरंच अनोळख्या सगळ्या स्त्रिया आपल्याला भेटतात, त्या आपल्याला हळदी कुंकू लावतात आणि खडा नारळ आणि आंब्याची आणि छान ओटी भरतात. एक नवीन मैत्रिणी मला तिथे मिळाल्या, खूप छान होत्या त्या खरंच. म्हणजे आपल्या आजूबाजूला पण इतके छान लोकं राहतात हे बाहेर निघाल्यावरतीच खरं कळतं बरं. आपलं विश्व काय असतं ना, ज्या गृहिणी आहेत त्यांना रोजचं सगळं रुटीन असतं, हे त्यांना हे नवीन असतं. म्हणजे रोजचं ज्या रुटीनमधून बाहेर जेव्हा आपण पडतो, छान एक छान सगळ्यांना भेटतो, आनंद वाटतं खरंच. आणि ह्या सुवासिनीचा म्हणजे एक खूप सुंदर सुरुवात होते पावसाळ्यामध्ये या सणाची सुवासिनींपासून. आता झाले की सगळे आता सणवार सुरू, व्रत वैकल्य सुरू झाले आपले मराठमोळ्यांचे. आणि तिथे ना एक मावशीबाई मी बघितल्या, सगळ्यांचे आंबे उचलत होत्या आणि त्यांचा पण एक वेगळा आनंद होता तो उचलण्याचा त्यांना. आणि हे छोटे छोटे मुलं जे बसलेले आहेत ना, ते सुद्धा आपल्याला आता तिथे आंबे मिळतील, खूप मस्त. आणि पैसे ठेवलेले, म्हणजे पानांवरती जे एक एक रुपयाचं नाणं किंवा कोणी 10 रुपये 5 रुपये आपल्या यांनी करायचे की नाही ठेवायचे, ते ते मुलांना घ्यायचं. बघा हे बसलेले आहेत ना, हे इथे मी कोणालाही ओळखत नाही, पण सगळ्यांना 5 वाशिनींना ओटी भरली आणि त्यांनी मला आणि आमच्या गप्पा रंगल्या, आम्ही छान बोललो. म्हणजे एक खरंच ना, म्हणजे नवीन लोकांना एक आपण ज्या वेळेला भेटतो ना आणि नवीन असे काही आपल्या आयुष्यामध्ये एक संकल्पच म्हणा आपल्याला हा खूप छान. आणि आईवडिलांनी आपल्याला इतकं छान संस्कारामध्ये वाढवलेलं आहे, इतकं छान आपण वाढलेलो आहोत. आणि त्याच्यानंतर आपण प्रत्येक स्त्रीला ना नवीन नातं स्वीकारण्याची आणि नवीन नात्यांमध्ये त्यांना सांभाळून घेण्याची प्रत्येक स्त्रीमध्येच खरंच खूप ताकद आहे. आणि खूप छान वाटलं. तुमचं कसं गेलं वटपौर्णिमा सांगा मला.
आणि खरंच तुम्ही ना एक अजून करत जा की जो पांढरा सूत असतो वडाच्या भोवती आपण 7 फेऱ्या घेऊन करतो, तो तोडू नका. बरेच मावशी लोकं आणि ताई लोकं मला दिसलेत की ते दाताने तोडताय, हाताने तोडताय. तो न तोडता तो ना तुम्ही त्या धाग्या तो सगळ्या तुम्ही गुंडाळलेल्या तिथे एक खोल भाग जो असतो त्यामध्ये तुम्ही तो आतमध्ये टाकून द्यायचा आणि छानपैकी खूप असं तुम्हाला प्रसन्न वाटेल. तो तोडू नका, त्याला अखंडच राहून आणि तो कितीही उरला असला ना पूर्ण अखंड तो झाडाच्या आत तिथे त्या वेड्याच्या आत असा टाकून द्या. बघा खूप सुंदर अशा आणि ताई लोकं भेटलेत मला आणि त्या खूप मैत्रिणी पण छान झाल्या माझ्या तिथे. नवीन नवीन लोकांशी छान ओळख झालेली. आणि आता परतीला आम्ही चाललो आहे, मला माझ्या मुलीला शाळेत घ्यायला जायचं आहे. अगदी धावपळीची वेळ पण खूप छान गेला आजचं वडसावित्री. आणि सगळ्यांनाही आरोग्यदायी आणि सगळ्यांच्या इच्छा पूर्ण होत, मनोकामना पूर्ण होत माझ्या सगळ्या मैत्रिणींच्या, सखींच्या आणि या सगळ्या सुवासिनींच्या खरंच एक मस्त नातं निर्माण झालेलं आहे. नवीन नवीन लोकांना भेटा, नवीन नवीन लोकांशी जुळा आणि नवीन छान संकल्प नव्याने करून आयुष्य छान जगा. आणि एक खरंच एक इतका छान असा हे मिळतो ना आपल्याला, म्हणजे एक उत्साह आणि खूप छान वाटतं. आणि सगळ्यांना खरंच मी स्वामीचरणी प्रार्थना करते की या सगळ्या सुवासिनींच्या सगळ्या इच्छा पूर्ण करा. श्री स्वामी समर्थ.